बोदवड तालुक्यात शेतकऱ्यांच्या मक्याला मातीमोल भाव तर व्यापाऱ्यांचे मापात पाप. बोदवड तालुक्यात सर्वात जास्त मका पेरणी झालेली असून मका निघत आहे, मात्र चौदाशे ते पंधराशे या भावानं मका व्यापाऱ्याकडून खरेदी केला जातोय. दिवाळीच्या तोंडावर शेतकरी त्यामुळे अडचणीत असल्यामुळे उत्पन्नाचे दुसरे साधन कोणते नसल्यामुळे शेतकऱ्याला मका कमी भावाच्या फरकाने विकावा लागतोय. तसं पाहिलं तर शासकीय मक्याचे भाव एकवीसशे रुपये प्रति क्विंटल ठेवलेले असताना तब्बल सहाशे ते सातशे रुपयांच्या कमी भावानं मका विकला जातोय. कपाशी सुद्धा तीच परिस्थिती असून शासकीय भाव आठ हजार रुपये दिले असले तरी पाच ते सहा हजारांच्या भावानं कपाशी विकला जातोय. त्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी अंधारातच आहे की काय अशी परिस्थिती आहे. त्यातच अतिपावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेती व्यवसायावर सुद्धा खूप मोठं संकट निर्माण झालंय. याचंच कारण तालुक्यात शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण सुद्धा वाढतंय. काही दिवसांअगोदर एका व्यापाऱ्याचा काटा हा दोन ते तीन क्विंटल फरकानं एका शेतकऱ्यानं पकडला असल्यानं तिथे चर्चा होती, मात्र तोडी पाणी करून व्यापाऱ्याने ते प्रकरण दाबल्याचं समजतंय. बोदवड तालुक्यात हा कोणता व्यापारी आहे की जो बलाढ्य असून मापात पाप असताना सुद्धा प्रकरण दाबलं जात आहे आहे त्याच्यावर कोणाचा तरी वरदहस्त असावा असं म्हटलं जात आहे. बोदवड शहरात ट्रॅक्टरवाला मका ज्या व्यापाऱ्याकडे विकायला घेऊन जातो त्या ट्रॅक्टर ड्रायव्हरला मका खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्याकडून तीनशे ते पाचशे रुपयांपर्यंत अगदी खुशाली दिली जाते. मात्र इकडे शेतकऱ्यांची अवस्था वाईट आहे. काट्याबाबत माहिती अशी आहे की प्रत्येक व्यापाऱ्याकडे वैद्यमापनशास्त्राचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. ते प्रमाणपत्र त्यांनी त्यांच्या काट्याच्या ठिकाणी किंवा ऑफिसमध्ये लावणं सुद्धा बंधनकारक असल्यानं बोदवड येथील कृषी पत्न उत्पन्न बाजार समितीचे सचिव विशाल चौधरी यांनी अशी माहिती दिली की आमच्याकडे कृपया शेतकऱ्यांना तक्रार दिली तर आम्ही त्याची चौकशी करून काट्यामध्ये फरक आढळला तर त्याच्यावर कारवाई करू. मात्र शेतकरी तक्रार देत नसल्यानं हा प्रकार पुढे सरकत नाही असंही सांगण्यात आलंय. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
बोदवड तालुक्यामध्ये काट्याबद्दलची चर्चा चालू आहे. शेतकरी म्हणून तुमची काय मत आहे ते आम्हाला स्पष्टीकरण द्या.
मी बोदवड तालुक्यात अ, जे सोशल मीडियावरती व्हायरल होते किंवा काट्यात माप शेतकऱ्याच्या मक्याला जवळपास तीन ते चार क्विंटलचा का काट्याचा फरक अ, असल्यामुळे शेतकऱ्याच्या बरेचशा शेतकऱ्यांची लूट होत आहे. मी स्वतः माझ्या एक उदाहरण सांगतो. मी चार दिवसाअगोदर माझा मका तयार केला. मका तयार करून मी एका खाजगी व्यापाऱ्याकडे गेलो, तर त्याला म्हटलं, फक्त माझ्या भरेल ट्रॉलीचा काटा कर, मला मका विकायचा नाही आहे, मी चुकून मका ठेवणार आहे. परंतु त्या व्यापाऱ्याने माझ्या भरेल ट्रॅक्टरचा काटा केला नाही. मी त्याला विनंती करायला लागलो की नाही दादा करा, मला फक्त मक्याचा नुसता काटा घ्यायचा आहे. ते म्हणाला नाही, आमच्याकडे जो शेतकरी मका विकतो त्याचाच आम्ही काटा करतो. ठीक आहे म्हटलं वा, पण म मला एवढा राग आला होता, पण माझा राग मी शांत केला. कारण मी जर काही बोललो असतो, त्याने माझ्यावर कारवाई केली असती, त्याचे जे जो लॉ लॉबी आहे ते लॉबी एकत्र आली असती आणि त्यांनी खरेदी बंद केली असती. आज शासनाचं शासनाचा हमी भाव एकवीसशे ते दोन हजारापर्यंत आहे, परंतु आज बाराशे तेराशे रुपयाप्रमाणे हे लोक व्या व्यापारी लोक शेतकऱ्याचा मका खरेदी करतात. त्यामुळे शेतकऱ्याने शेतकऱ्याला नाईलाजाने तो मका द्यावा लागतो. शेतकऱ्याचं दुहेरी मरण होते, शासन मका खरेदी करत नाही. आणि आता शेतकऱ्याकडे दिवाळीच्या तोंडावरती शेतकऱ्याकडे पैसा नसल्यामुळे त्याला गहू हरभरा पेरायचा आहे, त्यामुळे तो शे शेतातला माल विकायला त्याला पडते. आणि या संधीचं सोनं हे हे लोक करतात आणि शेतकऱ्याला एकीकडे शेतकऱ्याच्या काट्यात माप पाप पापसुद्धा करतात, शेतकऱ्याला कमी भावसुद्धा देतात. आणि जर शेतकरी बोलला तर वरून खरेदी बंद करायलासुद्धा हे लोक घाबरणार नाही. म्हणून एक शासनानं जागृत शासन म्हणून जे खरोखर शेतकऱ्याची हिताचे आहे त्यांनी मका खरेदी केंद्र सुरू करावं आणि शेतकऱ्याला योग्य मोबदला द्यावा. आम्ही शेत शासनाला असं मान म्हणत नाही आम्हाला कर्जमाफी द्या, आम्हाला अनुदान द्या, आम्हाला काही नाही, फक्त आमच्या मालाला हमी भाव द्या. आमचा जो जो हमी भावाने माल खरेदी करायचा आम्ही शेत शासनाला एक शेतकरी म्हणून विनंती करतो, आम्हाला नको तुमचं अनुदान, नको तुमचं दुष्काळग्रस्त भागाला मदत, आम्हाला काही नको, फक्त आमच्या मालाला भाव द्या, अव आम्हाला हमी भाव द्या. त्यामुळे आमचं शेतीमालाला भाव मिळेल आणि हे जे शेतकरी लुबडणूक होते हे कुठेतरी कमी व्हायला पाहिजे. हे शेतकरी म्हणून माझी व्यथा मी आपल्यासमोर मांडतोय.
धन्यवाद.